राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमी. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या अशा ठळक बातम्या पाहायला मिळतील. राज्यात खरीप पिकांच्या क्षेत्रामध्ये चढउतार, पावसामानासह सद्यस्थितीला विविध घटकांचा प्रभाव, अस्थिर किमतीचा परिणाम देखील काही भागामध्ये दिसून येत आहे. राज्यात खरीप पिकांच्या क्षेत्रामध्ये चढउतार सध्या सुरू आहेत. मात्र शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी पीएम किसान योजनेची आलेली आहे, ती पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. कापूस साठा गेल्या वर्षीच्या तुलनेत चौऱ्याऐंशी टक्के अधिक बघायला मिळत आहे. कापूस साठा जर बघायला गेलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेत चौऱ्याऐंशी टक्के अधिक असल्याचा दावा ठरवला. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून उर्वरित पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटपाला मंजुरी मिळाली आहे. तसेच पीएम किसान योजनेच्या हप्त्याचे पैसे येणार आहेत. मात्र नेमके ते कधीपर्यंत येणार आहेत आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ बघत चला व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची आपण पीक विम्याची देखील बातमी नक्कीच देऊ. तसेच तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून राहता ती कमेंट केल्यानंतर कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही ते देखील कळू शकता. आता त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात परभणी या ठिकाणी पैसे वाटप सुरू केले जाणार. कृषी विकासासाठी एकशे त्र्याहत्तर गावांना संजीवनी, पोखरा प्रकल्प टप्पा दोन मंत्रिमंडळाची मंजुरी बघायला मिळत आहे. कृषी विकासासाठी एकशे त्र्याहत्तर गावांना आता संजीवनी मिळणार असून पोखरा प्रकल्प माध्यमातून आता दुसरा टप्पा हा जारी करण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळाची अखेर मंजुरी मिळाल्याने शेतकऱ्यांना इथून पुढे चांगला दिलासा नक्की मिळणार. परभणी जिल्ह्यात एक कोटी रुपयांवर पीक विमा वाटप प्रलंबित. मात्र पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. पुढे मी नावे सांगणार आहे, फक्त व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. परभणी जिल्ह्यात एक कोटी रुपयांवर पीक विमा वाटप प्रलंबित राहिला. सरकारची योजना पण आधार केवायसीकडे लाभार्थ्यांचे दुर्लक्ष. निराधार योजनेतील लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरणाकडे दुर्लक्ष, प्रशासनाकडून अखेरची संधी देण्यात आली. शेतकऱ्यांना आता थेट बांधावर मिळणारे खत बियाणे. सद्यस्थितीला बार्शी टाकळी तालुक्यात कृषी अधिकारी कार्यालयामार्फत शासन आता अशा प्रकारे नियोजन राबवणार. खरीपाच्या मशागतीला वेग. हसनाबाद परिसरातील शेतकऱ्यांकडून फवारणी देखील झाली सुरू. सद्यस्थितीला खरीपाच्या मशागतीला आता चांगला वेग. घरकुल लाभार्थ्यांना चार टक्के वाळूचा पुरवठा. विविध योजनेतील घरकुलांसाठी मोफत वाळू उपलब्ध करून देण्याचा निर्णय. शेतकरी उद्योगांना सोने चांदी तारण घेऊन कर्ज पुरवठा, आता सर्वात मोठा निर्णय जाहीर झाला.
शेतकऱ्यांचा पुन्हा कापसावर डाव, पण यंदा पाऊस दमदार हवा राव. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची प्रतीक्षा, अद्याप पावसाविना शेतकरी वंचित. बांगलादेशच्या निर्णयामुळे भारतीय कांद्यास फटका, निर्यात थंडावली, दर वाढण्याची शक्यता कमी. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता बांगलादेशच्या निर्णयामुळे भारतातील कांद्यावर काहीसा परिणाम. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये, टोटल चार हजार रुपये आता लवकरच वाटप केले जाणार आहेत. आलेल्या माहितीनुसार आता या जुलै महिन्यामध्ये पीएम किसान योजनेच्या हप्त्याचे वितरण केले जाणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपयांचे हप्ते आता जमा केले जाणार आहेत. मात्र यासाठी काही कामं करावे लागणार आहेत, अन्यथा आता हप्ता जमा होणार नाही. ते कोणती कामे करायची पुढे सांगणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघावं. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे देखील पुढे आपण बघणार आहोत. सात मंडळामध्ये अतिवृष्टी, सातशे बारा शेतकऱ्यांना बसला चांगला फटका. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर पुलांची कामे संथगतीने, मुख्यालयाशी संपर्क तुटतो. आता काही भागामध्ये आलेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर भरपाई द्यावी अशी मागणी. प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी आता एकतीस जुलैपर्यंत मुदत आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर पीक विमा काढून घ्या, अन्यथा पीक विम्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. आलेल्या माहितीनुसार आता प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी एकतीस जुलैपर्यंत मुदत असून आता एकतीस जुलैपर्यंत तुम्हाला पीक विमा काढून घ्यायचा आहे. बरंच होईल त्याआधी जर तुम्ही पीक विमा काढून घेतला तरी, कारण आता पीक विमा काढल्यानंतर पुढे चालून तुम्हाला शेती पिकाचे नुकसान झाल्यास काही ना काही मदत मिळू शकते. त्यासाठी पीक विमा काढणे गरजेचे. कर्ज काढूनही पंप नाही, शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. मागेल त्याला सौर पंप योजनेतील दिरंगाईबाबत शेतकऱ्यांचा संताप. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर कर्ज काढूनही पंप नाहीये, शेतकऱ्यांचे स्वप्न आता भंगले आहे असं म्हटलं तरी हरकत नाहीये. मागेल त्याला आता हे पाहायला मिळत होते, मात्र काही भागामध्ये अजून शेतकऱ्यांना जे आहे ते मिळालेले नाहीये, शेतकरी वंचित. परभणीत पावसाची दडी, शेतकऱ्यांची दुबार पेरणीसाठी मदतीची हाक. सध्या स्थितीला परभणी जिल्ह्यात जून जुलैमध्ये पावसाची मोठी घट बघायला मिळालेली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये असे वातावरण. चार हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे तीन कोटी रुपये झाले जमा. गंगापूर तालुक्यातील स्थिती, आठ हजार शेतकऱ्यांना चौथ्या टप्प्याची प्रतीक्षा कायम. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली विमा रक्कम जाहीर झालेली आहे. ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांना देखील आता पीक विमा सरकार देणार आहे. मात्र आता पीक विमा मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं व कोणत्या जिल्ह्यात अजून अजून पीक विमा मिळणार आहे ते आपण राहिलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची बातमी तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आलेल्या माहितीनुसार आता चार हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीन कोटी रुपये हे आता वर्ग करण्यात आलेले असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. गंगापूर तालुक्यात ही रक्कम जमा झालेली आहे. दुसरा जिल्हा परभणी आहे. अजून कोणते जिल्हे आहेत आपण पुढे बघणार आहोत. आता या ठिकाणी थेट पैसे वाटप सुरू केले.
अडीच हजार वनपट्टेधारक शेतकरी लाभापासून वंचित राहण्याची भीती, आमदार राजेश पाडवी यांनी विधानसभेत केली होती घोषणा. सध्या स्थितीला लवकरात लवकर या शेतकऱ्यांना तरी काही ना काही आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी पाहायला मिळत आहे. जर हा निर्णय जाहीर केला तर दिलासा मिळेल. पीक विम्यास फार्मर I डीची मेख, शेतकरी राहणार वंचित. तेरा जुलैपर्यंत केवळ सत्तावन्न हजार शेतकऱ्यांनीच पीक विमा भरल्याचं पाहायला मिळालं. गतवर्षी मोठ्या प्रमाणात चार लाखांवर शेतकरी होते, मात्र फार्मर I D नसल्यामुळे काही ठिकाणी पीक विमा भरण्यास दिरंगाई. पीक विमा योजनेत शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवावा, कृषी विभागाचे आवाहन बघायला मिळत आहे. पीक विमा योजनेमध्ये आता लवकरात लवकर प्रत्येकाने सहकार नोंदवावा, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून पीक विमा योजनेचा लाभ मिळेल. अन्यथा तुमचे पिकांचे नुकसान झाले तर तुम्ही पीक विमा योजनेपासून नुकसान भरपाईपासून वंचित राहू देखील शकता. कांदा दर प्रश्नी तोडगा काढा, भगरे यांना शेतकरी संघटनेचे साकडे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दराबाबत तोडगा काढावा अशी मागणी देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांद्याचे दर दबावतच आपल्याला बघायला मिळत आहेत. पावसाअभावी पिके करपू लागली. सध्या स्थितीला पिके वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धावाधाव. पिकांच्या चिंतेने शेतकरी व्यथित. दुबार पेरणीचं संकट, केलेला खर्च वाया जाण्याची भीती बघायला मिळत आहे. कारण पाऊस सुरुवातीला आला मात्र मध्यम स्वरूपाचा आला, त्यावर पेरणी केली, मात्र त्यानंतर तीव्र उन्हामुळे व पाऊस कमी असल्याने नुकसान. पंधरा दिवसात मिळणार पीक विम्याचे अठरा कोटी रुपये, कृषी मंत्र्यांचे आश्वासन. आमदार राजेश विटेकरांनी मांडले होते लक्षवेधी. आलेल्या माहितीनुसार आता सध्या जर बघायला गेलं तर मंत्री कोकाटे यांनी स्पष्ट केले आहे. आमदार राजेश विटेकर यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीनंतर सध्या स्थितीला I C I C I Lombard विमा कंपनी विविध कारणांनी विमा देण्यास टाळाटाळ करीत असल्याचा आरोप करीत अनेक प्रश्न उपस्थित केले. त्यावर उत्तर देताना कृषीमंत्री कोकाटे यांनी सांगितलं की शासनाच्या पीक कापणी प्रयोगात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे असे सिद्ध झाले आहे, परंतु अशा जवळपास त्रेचाळीस हजार नऊशे साठ शेतकऱ्यांविरोधात विमा कंपनीने पीक कापणी प्रयोग मान्य नसल्याचे कारण सांगितले होते. मात्र आता पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. परभणी जिल्ह्यात थेट पैसे आता बँक खात्यात जमा केले जाणार. लाडक्या बहिणींचे त्रे त्र्याऐंशी हजार अर्ज बाद झाल्याची माहिती बघायला मिळत आहे. सप्टेंबरपासून नवीन नोंदणी आता केली बंद. आयकर विभागाच्या डेटानुसार पडताळणी बघायला मिळत आहे. बोगस अर्जाचे प्रमाण देखील काही भागात आहे. लाडक्या बहिणींचे त्र्याऐंशी हजार अर्ज बाद झाल्याची माहिती समोर आलेली असून आता लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांना आता लाभ मिळणार नाही. तसेच बोगस अर्जाचे प्रमाण देखील आता काही प्रमाणात होते. आता बोगस अर्ज चालणार नाहीत. दोन कोटींच्या फसवणूक प्रकरणामध्ये चौकशीचा बाजार सद्यस्थितीला समितीत दाद देईन. वैजापूर येथील प्रकरण पत्र पाच पत्रे देऊनही उद्योग होईना, शेतकऱ्यांचा संताप अनावर. दोन कोटींवर फसवणूक प्रकरणामध्ये चौकशीला बाजार समितीत दाद देईन अशी माहिती.
राज्यातील शेतकऱ्यांकरिता झाला मोठा निर्णय. आता बऱ्याच पाच ते सहा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. आलेल्या माहितीनुसार आता दहा कोटी नाही, वीस कोटी नाही, शंभर कोटी नसून डायरेक्ट आता तीनशे एकोणसत्तर कोटींची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. पीक विम्याचे तीनशे एकोणसत्तर कोटींची भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वाटप केली जाणार असून आलेल्या माहितीनुसार तीन हजार पाचशे एकसष्ट कोटी आठ लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले होते. मात्र नुकसान भरपाईपोटी तीनशे शेहेचाळीस कोटी छत्तीस लाख रुपये प्रलंबित होते. सदर बाब माणिकराव कोकाटे यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तातडीने याबाबत प्रशासकीय पातळीवर आढावा घेत आता पीक विमा वाटपाला मंजुरी दिली आहे. पुढे आपण जिल्हे बघूयात. साहेब, अनुदान वेळेवर मिळेना, गोठा बांधणार तरी कसा? तुम्हीच सांगा, कागदपत्राचं करायचं काय? अनुदानच वेळेवर मिळत नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. जे गोठा बांधणीसाठी अनुदान मिळतं ते वेळेवर मिळत नसल्याची माहिती. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय मते मागायला त्यांच्या दारापुढे आता येणार नाही, अब्दुल सत्तार असं म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय मते मागायला त्यांच्या दारापुढे आता येणार नाहीये असं डायरेक्ट अब्दुल सत्तार यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करावी अशी मागणी पाहायला मिळत आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच बीड, लातूर, परभणी पीक विमा आता वाटप केला जाणार. वडीगोद्रीत खत विक्रेत्यांची मजुरी लिंकिंग खते घेण्याचा आग्रह, कृषी केंद्र संचालकांच्या दादागिरीविरोधात शेतकऱ्यांनी कृषी अधिकाऱ्यांकडे केली तक्रार. वडीगोद्रीत खत विक्रेत्यांची मजुरी लिंकिंग खते घेण्याचा आग्रह आता आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला याची लवकरात लवकर तपासणी करावी अशी मागणी. कापूस साठा गेल्या वर्षीच्या तुलनेत चौऱ्याऐंशी टक्के अधिक, अंतिम साठा सुमारे पंचावन्न पॉईंट एकोणसाठ लाख गाठी राहण्याचा अंदाज. कापूस साठा गेल्या वर्षीच्या तुलनेत चौऱ्याऐंशी टक्के अधिक हा आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला विचार केला तर ही आकडेवारी समोर. दोन आठवडे पावसाची उघडीप. राज्यातील बहुतांश भागात पावसाने उघडीप दिलेली आहे. काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. पुढील दोन आठवडे चोवीस तास आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. चोवीस जुलैपर्यंत पावसाळी वातावरण राहील, त्यानंतर पुन्हा थोडीशी घट होण्याचा अंदाज देखील पाहायला मिळतोय. महत्त्वाची बातमी आपण बघितलेली आहे. तसेच एक अजून महत्त्वाची बातमी म्हणजे पी एम किसान योजनेची तुम्हाला ऐकू वाटत आहे. मात्र आता पी एम किसान योजनेचा हप्ता आलेल्या बातम्यांनुसार या जुलै महिन्यामध्ये मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे जास्त काळजी करण्याचं कारण नाही व आता पीक विमा देखील वाटप होत आहे. शेतकरी मित्रांनो, रोजच्या रोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला लाईक करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.